जय महाराष्ट्र, जय जय पुणे मंडळी. मी कासिम शेख. जे बघतात तेच Pune Property Views रिअल इस्टेटचे चॅनल आहे. चॅनल रिअल इस्टेटचे आहे, पण आपण इथं एजंट ब्रोकर सारखा काम करत नाही. म्हणजे 2% आपल्याला द्यायची गरज पडणार नाही. तुमच्यासाठी आज इथं हे प्लॉट आणलेलं आहे. संपूर्ण माहिती, संपूर्ण डिटेल या प्लॉटची तुम्हाला इथंच भेटणार आहे. फक्त एकच काम करायचं, व्हिडिओ सोडायचा नाही, व्हिडिओ संपूर्ण बघायचं, माहिती घ्यायची या प्रॉपर्टीची संपूर्ण डिटेल आज तुम्हाला तुमच्यासाठी. आणि एकदमच चिल्लर बजेटमध्ये तुम्ही हे रस्ता बघू शकतात. हे रस्ता जो आहे हे 18 फुटी रस्ता आहे. बघायला गेलं 18 फुटी रस्ता आहे आणि तुमच्या समोर ड्रेनेज लाईन पण दिसत आहे आणि ही ड्रेनेज लाईन आहे. आणि हे बघायला गेलं हे समोरच हे बघू शकतात तुम्ही आणि हे प्लॉट बघू शकतात. तुमच्या समोर हे प्लॉट आहे. हे प्लॉटचा जो लेआउट आहे खूपच जबरदस्त आहे. आणि हे बघायला गेलं आपण या चौकामध्ये उभे आहे. सध्याला आपण जे उभे आहे तर आपण चौकामध्ये उभे आहे. तुमचा रो हाऊस इथं आहे आणि हा चौक इथं आहे आणि इथं पार्किंगचा प्रॉब्लेम अजिबात आपल्याला सापडणार नाही. डायरेक्टली तुम्ही कुठं पण गाडी पार्क करा, तुम्हाला जागा गाडी काढायला असणारच आहे. दुसरा माणूस येऊन बोलणार नाही की माझ्या इथं तुम्ही उभी केली, माझ्या दारामध्ये उभी केली. कारण की ही जागा जी आहे ही झोपडपट्टीमध्ये नाही आहे, झोपडपट्टीच्या बाहेर आहे. कारण की ही आपली प्रायव्हेट जागा असणार आहे. झोपडपट्टी नावाचा क्षेत्र इथं होणार पण नाही. कारण की हे प्लॉट जाऊन पुढं आर झोनमध्ये आणि NA प्लॉटमध्ये कन्वर्ट होणारे प्लॉट आहे. आज सध्याला इथं जे रेट आहे ना, फक्त फक्त आपल्यासाठी आणि सवलतीच्या दरामध्ये फक्त 4,30,000मध्ये ठेवलेले आहे. ह्याच्यापेक्षा कमी बजेटमध्ये कोणच देऊ शकत नाही. कारण की हे प्लॉट जे आहे हायवेपासून फक्त 3च किलोमीटर लांब आहे. 3च किलोमीटर असं बोलू शकतात की जवळ आहे. बघायला गेलं आपल्यासाठी ही प्रॉपर्टी जी आहे खूपच बघायला गेलं एकदमच कमी दरामध्ये भेटू राहिलेली आहे. त्यानंतर तुम्ही बघू शकतात प्रत्येक प्लॉटला बोरवेलचं कनेक्शन दिलेलं आहे. सार्वजनिक बोरवेल आहे आणि तोच पाण्याचा कनेक्शन इथं दिलेला आहे. आणि प्रत्येक प्लॉटमध्ये झाडाचा हे एक रोप लावलेले आणि हेच झाड पुढे जाऊन मोठे होणार आहे आणि आपल्याला सावली प्रदान करणार आहे. मंडळी, आज बघायला गेलं एवढ्या एवढ्या सवलती कोणच देत नाही पुण्यामध्ये. बघा, पुण्यामध्ये आपण सर्च करतो जुना घर एखादा आणि जुनं घर सर्च करत करत आपल्याला भेटतो सुद्धा आणि तो एजंटच्या मार्फत भेटतो. मी हे बोलत नाही की सगळेच एजंट फसवतात, पण फसवणारे लोक आहे हे लक्षामध्ये ठेवा. पण आपल्या इकडं फसवण्याचं कामच नाही, कारण की डायरेक्ट मालकाबरोबर तुमची भेट होणार आहे, डायरेक्ट मालकाबरोबर मीटिंग होणार आहे. आणि बघायला गेलं शाहिद भाऊ पण आपल्याकडं आहे. कॅमेरामॅन इथं या, तुम्ही या साईडला या.
आणि बघायला गेलं आपल्या बरोबर भरपूर असे इकडं बघायला आलेले जे आहे ते पण मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर शाहिद भाऊ, ह्या प्लॉटचे रेट काय आहे?
फक्त 4 लाख रुपये 1000 स्क्वेअर फूट हे जमिनीचा रेट आहे आणि 30,000 रुपये जे आहे तो तुमचा कागदपत्रांचा, खरेदी खताचा, सातबाराचा, तुम्हाला 4 खांब लावून देणार, लाईटचं कनेक्शन, पाण्याचं कनेक्शन, रस्ता, ड्रेनेज लाईन, तुमच्या नावाची एक प्लेट, त्या प्लॉटवर जागेचा ताबा, संमतीपत्र, ह्या सर्व गोष्टी तुम्हाला फक्त 1 लाख रुपये डाऊन पेमेंट करून.
1च लाख रुपये द्यायची गरज आहे.
फक्त 1च लाख रुपये.
1च लाख रुपये. आणि 1 लाख रुपयामध्ये तुम्हाला हे प्लॉट मालक होणार आहे, मालक डायरेक्टली.
जागेचा ताबा सहित मालक सातबारावर तुमचं नाव, तुम्हाला कुठलेही तुम्ही शहरामध्ये, जिल्ह्यामध्ये, परदेशामध्ये ऑनलाईन तुमच्या मोबाईलवर तुमचं नाव सातबाराला तुम्ही या गटामध्ये 100% तुम्हाला भेटणार आहे. आणि अशी संधी ही सोडू नका. फक्त 1च लाख रुपये तुम्हाला डाऊन पेमेंट रजिस्ट्रेशनच्या दिवशी करून सुलभ हप्त्याने 0% व्याज दराने 5,000 10,000चा तुम्हाला हा EMI बसणार आहे.
मंडळी, हे प्लॉट बघू शकता तुम्ही, हे प्लॉट
खूपच छान आहे. MIDC पासून फक्त 1.5 ते 2 किलोमीटर अंतरावर हे open bungalow plots, Shikrapur highway पासून फक्त 3 किलोमीटर अंतरावर गावाच्या हद्दीमध्ये हे तुम्हाला ओपन बंगलो प्लॉट्स आम्ही देत आहोत.
बिलकुल. आणि तुम्हाला बुकिंग करायची असेल तर प्लॉट बघून घ्या आणि डायरेक्टली 500 रुपये, 500 रुपये त्याचा चार्जेस लागणार आहे. मंडळी, 500 रुपये त्याचा चार्जेस लागणार आहे बघायला, कारण की तुम्हाला खरंच खरेदी करायला यायचं. बघा, भरपूर असे आपण लोकांना दाखवलं आणि त्या लोक जे आहे असं झालं की नको आम्हाला, हे लयच लांब आहे.
लांब आहे, खूप लांब आहे, जास्त करून लोक खूप लांब आहे हेच कारण देऊन इग्नोर करतात.
आणि हा ते हा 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 हा
पण काही दिवसांनी, वर्षांनी, 2 वर्षांनी तेव्हा ते चक्कर मारतात
मग तेच लोक येतात, तेच लोक येतात की हाय का नाही तिथं आज असं.
आणि तिथं असतो 15 लाख, 12 लाख, 15 लाख, तेही कॅशमध्ये.
हा बिलकुल
EMI हप्त्यामध्ये कोण तुम्हाला देत नाही.
बिलकुल बिलकुल
आणि 0% व्याज दराने आणि एवढी सर्व कागदपत्रे सातबारा सहित तुम्हाला कोणीच देऊ शकत.
कोणच देणार नाही. मंडळी, 500 रुपये चार्जेस ठेवलेले आहे या प्लॉटचं. डायरेक्टली खरेदी खत 7/12 साठी तुम्ही आले तर तुमचा 7/12 खरेदी खत झाला तर तुम्हाला परत तुमचे पैसे आम्ही परत करणार आहे. मंडळी, विश्वास ठेवा, भरोसा ठेवा. मी कासिम शेख, हे पुणे प्रॉपर्टी व्ह्यू चॅनल. जय महाराष्ट्र आणि जय जय पुणे.
जय जय पुणे.